काल तीन जुलै तू ही रे माझा मितवा या स्टार प्रवाहावरील मालिकेत कालच्या भागात काय झाले ते आपण बघून घेऊ. अर्णव ईश्वरीच्या क्लाउड किचनवर जात असतो, कारण त्याला राजेशचं सत्य माहीत झालं असतं, ते तिला सांगायचं असतं, कारण त्याच्यासोबत तिचं लग्न ठरलेलं असतं. तो फास्ट जात असतो गाडीने. मग रस्त्यात ईश्वरीचे बाबा असतात. मग खड्ड्यातलं पाणी त्यांच्या अंगावर उडतं. मग ते जोराने ओरडतात, ए नालायक माणसा. मग हा गाडी थांबवतो पटकन आणि बाहेर येतो. नालायक कोणाला बोललात? मग ईश्वरीचे बाबा म्हणतात, तुला अजून काय म्हणू तर? मग हा सॉरी म्हणतो. मग त्यांच्यात वादावादी खूप होते. मग ईश्वरीचे बाबा म्हणतात की आईवडिलांनी हेच संस्कार केले काय? मग तो रागाने म्हणतो, आई बाबा काढायचं नाही. मग त्यांच्यात असंच मोठं भांडण होतं आणि मग अर्णव तिकडून निघून जातो. तो त्यांना हजार वेळा सांगतो की मला घाई आहे, मला घाई आहे. मग हे सांगतात, म्हणजे तुम्ही फोर व्हीलरमधून फिरतात म्हणजे तुम्हालाच घाई असते, आम्हा सामान्य माणसांना घाई नसतेच. तरी पण मग हा शेवटी निघूनच जातो. तो थेट ईश्वरीच्या क्लाउड किचनवर पोचतो, पण नेमकी ती त्याच दिवशी आलेली नसते. तिची तब्येत बरोबर नसते म्हणून ती घरीच आराम करत असते. मग हा जातो आणि नम्रताला म्हणतो, मिस इंदोर कुठे आहे? मग ती सांगते, अर्णव सर ती आज आली नाही, तिला बरं नाही म्हणून. काय काम होतं का? मग अर्णव सांगतो की नाही काय नाही, मी जातो, घरीच जातो. अर्णव सर तुम्ही घाईत दिसताय असं नम्रता म्हणते. नाही नाही काय नाही एवढं असं म्हणतो आणि तो थेट ईश्वरीच्या घरीच जातो. दरवाजा ठोकावतो तर ईश्वरीची आई दरवाजा उघडते. अरे अर्णव तू ये ना आतमध्ये ये. मग हा म्हणतो, मिस इंदोर कुठे? मग ती सांगते की तिची तब्येत थोडी बरोबर नाही आहे, ती आत्ताच जरा झोपली आहे. मग तो मनात म्हणतो, मग मिस इंदोर झोपली आहे तर आता काय करू मी? पण तिला सत्य तर सांगावं लागणार. इकडे ईश्वरीचे बाबा रागारागाने क्लाउड किचनवर जातात. मग नम्रता म्हणते, बाबा हे कोणी काय केलं, चिखल कोणी अंगावर उडवला? मग ते सांगतात, होता एक माणूस जो रस्त्याने जात होता, त्याने सगळा चिखल उडवला. मग हे सांगते की मी नॅपकिन घेऊन येते, मग आपण पुसून घेऊया सगळं. मग ते हां हां म्हणतात. इकडे अंजली झोपलेली असते. मग मामा हळूच त्याच्या रूममध्ये जातात, कारण अर्णवने त्यांना एक गॅजेट दिलेलं असतं त्या राकेशच्या रेकॉर्डिंगसाठी. पण नेमकं ते अंजलीच्या रूममध्ये असतानाच हा राकेश तिथे पोचतो. मामा मग हा दचकतो, म्हणतो तुम्ही इकडे काय करताय आमच्या रूममध्ये? मग ते सांगतात की अंजलीची चौकशी करायला आलेलो, कशी आहे की नाही ते बघायला. मग ती सांगते, ती झोपलेली असताना तुम्ही चौकशी करायला आलेलात? मग त्यांच्यात थोडे टॉन्टबाजी होते. मग मामा तिकडून निघून जातात. मग हा राकेश म्हणतो, हा मामा तर नक्कीच चौकशी करायला आला नसेल, ह्याने काहीतरी इकडे गडबड केली असेल. मग तो सगळीकडे शोधतो शोधतो शोधतो, ड्रॉवर उघडतो आणि काय उघडतो. शेवटी त्याला मामाने लपवलेलं ते गॅजेट दिसतंच. मग हा म्हणतो, ह्यांना माहीत नाही आहे अजून मी काय पोचलेली चीज आहे ते, असं म्हणतो आणि ते गॅजेट तो आपल्या स्वतःजवळ ठेवून घेतो. मेवणे साहेब कुठे दिसत नाही आहेत, म्हणजे नक्कीच तो माझ्या इंदोरी जलेबीला सत्य सांगायला गेला असणार.
ईश्वरीच्या बाबांना आता आठवण करून द्यावी लागेल असं म्हणतो आणि तो त्याच्याजवळचा एक व्हिडिओ ईश्वरीच्या बाबांना सेंड करतो. मग ईश्वरीचे बाबा आता कोणी व्हिडिओ पाठवला आहे बघतात तर राकेशचा तो व्हिडिओ त्यांना दिसतो. मग ते म्हणतात, हाच तो माणूस आठवत नव्हता जिच्यामुळे माझ्या इशूला इंदोर सोडावं लागलं होतं असे म्हणतात आणि ते डायरेक्ट निघून जातात. मग नम्रता म्हणते, बाबा थांबा, पुसून तरी घ्या तो चिखल. काय नाही म्हणतात आणि ते थेट निघून जातात. मग पुढच्या भागात असं दाखवलं आहे की I think ते डायरेक्ट घरीच जातात आणि घरी ऑलरेडी अर्णव असतो. मग त्यांच्यात तिकडे वादावादी होते. मग अर्णव म्हणतो, तुम्हाला माझं ऐकावं लागेल. मग ईश्वरीचे बाबा म्हणतात, आम्हाला तुझं काही ऐकायचं नाही. मग हा त्यांच्यावर ओरडतो, तुम्हाला ऐकावं लागेल. मग ईश्वरी म्हणते, सर प्लीज तुम्ही इकडून निघून जा, तुम्ही माझ्या बाबांवर अशा भाषेत बोलू शकत नाही, तुम्ही माझ्या बाबावर ओरडू शकत नाही. मग अर्णवचा चेहरा थोडा हळवा झालेला असतो. बघू पुढच्या भागात काय होतं.